विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पंडिता रमाबाई या पाठाविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. या पाठाच्या ज्या लेखिका आहेत त्या डॉक्टर अनुपमा उजगरे. जन्म त्यांचा एकोणीसशे एकोणपन्नासचा. प्रसिद्ध लेखिका, सांगी, पश्चात हे काव्यसंग्रह, चांदणचुरा ललित लेख संग्रह, पंडिता रमाबाई, लक्ष्मीबाई टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर इत्यादी चरित्रात्मक लेखन तसेच महाराष्ट्राचा खाद्यसंस्कृती कोश प्रसिद्ध आहे. स्वतःचे संघर्षमय आयुष्य जगत असताना इतर स्त्रियांच्या आयुष्यात नंदनवन फुलवणाऱ्या पंडिता रमाबाईंचे प्रेरणादायी वर्णन लेखिकेने प्रस्तुत पाठातून केलेले आहे. या पाठामध्ये पंडिता रमाबाईंचं जे जीवन होते ते खूप संघर्षमय होतं. मग ते संघर्षमय आयुष्य जगत असताना इतर स्त्रियांच्या आयुष्याचं त्यांनी नंदनवन केलं, म्हणजे त्यांच्यासाठी अनेक कामं केली, अनेक प्रेरणादायी कामं त्यांनी केली आणि त्याविषयीचं वर्णन या पाठामध्ये डॉक्टर अनुपमा उजगेरे यांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाठाला सुरुवात करणार आहोत. इथं समोरच तुम्हाला पंडिता रमाबाई यांचा यांची प्रतिमा तुम्हाला दिसत आहे चित्रामध्ये. तर कोलकाता शहरात देशभक्त आनंदमोहन यांनी स्त्रियांसाठी जी खास सभा बोलावली होती ती भारतातील स्त्रियांची पहिली सभा होती. कोलकाता शहरामध्ये देशभक्त आनंदमोहन यांनी काय केले होते की स्त्रियांसाठी एक खास एक सभा बोलावली होती आणि ती पहिली सभा होती. म्हणजे याआधी स्त्रियांसाठी कुठलीही सभा भरवली जात नव्हती स्त्रियांसाठी, स्त्रियांच्या प्रबोधनासाठी. आणि त्यामध्ये पंडिता रमाबाईंना त्यावेळी बंगाली भाषा येत नव्हती आणि प पंडिता रमाबाई ह्या होत्या, कोलकाता शहरामध्ये बंगाली भाषा बोलली जाते आणि पंडिता रमाबाईंना बंगाली भाषा येत नव्हती, म्हणून त्यांनी काय केले की मायबोलीसारखा सराव असलेला संस्कृत भाषेतून भाषण केले. म्हणजे जी मायबोली म्हणजे मातृभाषा होती आपली मायबोली, तर त्या जी बोलली जाते, आपण जे आईकडून शिकले शिकलेली भाषा असते ती आपली मायबोली भाषा असते. मग तसं रमाबाईंनी त्यांची जी मायबोली सारखी जी भाषा आहे आपली, तर बा मायबोलीसारखा सराव असलेल्या संस्कृत भाषेतून त्यांनी भाषण केलं आणि बंगालीतून त्याचा अनुवाद त्यावेळी करण्यात आला. अनुवाद म्हणजेच भाषांतर, म्हणजे त्यांनी संस्कृतमध्ये भाषण केलं होतं, त्या भाषणाचं बंगाली भाषेत अनुवाद भाषांतर केलं गेलं. आणि स्त्रियांची पहिली सभा, पहिली स्त्री वक्ता व सादर करण्यात आलेला पहिलाच मौखिक अनुवाद ही त्या सभेची वैशिष्ट्ये ठरली. आणि मग त्यावेळेस ही जी सभा बोलावली गेलेली होती ती स्त्रियांसाठीची होती, पहिली सभा होती आणि ज्या काही पंडिता रमाबाई ह्या होत्या, ह्या पहिल्या स्त्री वक्ता होत्या त्या सभेमध्ये बोलणाऱ्या आणि सादर करण्यात आलेला पहिलाच मौखिक अनुवाद होता. आणि त्यांनी जो त्यांनी जे भाषण केलेलं होतं जे ते होतं एक मौखिक अनुवाद. पहिल्यांदाच संस्कृत भाषेतून बंगालीमध्ये अनुवाद केलेला असा मौखिक अनुवाद होता. ही त्या सभेची वैशिष्ट्ये ठरली. स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेव स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेवले जात असताना एक परप्रांतीय परभाषक स्त्री महाभारतकालीन संदर्भ देऊन स्त्रियांच्या सभेत प्रबोधन करते, ही घटनाच फार आगळी वेगळी होती. त्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षण दिलं जात नव्हतं आणि त्या म्हणजेच काय की त्यांना त्या शिक्षणापासून दूर ठेवलं जायचं. फक्त चूल आणि मूल एवढंच त्यांची कामं होती. आणि मग त्या काळामध्ये एका परप्रांतातील परभाषेतील स्त्री महाभारता म्हणजे आपल्या आपल्या देशामध्ये जे महाभारत, रामायण यासारखे ग्रंथ आहेत, मग त्या महाभारता महाभारतकालीन संदर्भ देऊन, त्या महाभारतामधील संदर्भ देऊन स्त्रियांच्या सभेत प्रबोधन करते, म्हणजे त्यांना प्रबोधन करते. ही घटनाच फार आगळी वेगळी होती. म्हणजे ही घटनाच फार अशी वेगळी होती की बाबा त्या काळामधलं जे काही वातावरण होतं आणि ते आणि त्यांनी केलेलं प्रबोधन ही काही ह्या सगळ्या गोष्टी आगळ्या वेगळ्या होत्या. आई, वडील व बंधू यांच्या निधनानंतर एकटे जगणे कि किती कठीण आहे हे अनुभवल्यावर रमाबाईंनी विवाह करण्याचे ठरवले. त्यावेळेस त्यांचे आई, वडील आणि बंधू हे नव्हते, म्हणजे त्यांचं निधन झालं होतं, मृत्यू झाला होता. आणि मग त्यानंतर आई, वडील आणि बंधू नसताना एकटं जगणं किती कठीण आहे हे त्यांनी अनुभवलं आणि त्यामुळं त्यांनी काय केलं की रमाबाईंनी विवाह करण्याचे ठरवले. अतिशय विद्वान वकील म्हणून ख्याती असलेल्या, म्हणजे अगदी विद्वान, हुशार असे असणारे वकील आणि ख्याती म्हणजेच प्रसिद्धी आणि विद्वान वकील अशी प्रसिद्धी असलेल्या बिपिन बिहारी मेधावी यांच्याशी त्या रीतसर विवाहबद्ध झाल्या, म्हणजे त्यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. आणि त्यावेळी त्यांचे वय बावीस वर्षाचे, म्हणजे त्यावेळच्या रूढीच्या दृष्टीने फारच वाढलेले होते. आत्ताच्या काळामध्ये मुलींची लग्न अठरा वर्षाच्या पुढून होतात, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढे, आणि मग बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस असं वय असतं. पण त्या काळामध्ये मुलींची लग्न खूप लवकर व्हायची. आठ ते नऊ वर्षापासून, आठ नऊ वर्षाचे असतानासुद्धा मुलींचे लग्न व्हायची. आणि त्यामुळं हे बावीस वर्षाचे वर्षाचं वय म्हणजे ते त्यावेळेसच्या रूढीच्या दृष्टीने ते फारच वाढलेले होते. विवाहानंतर दोन वर्षाच्या आतच बिपिन बाबूंचे निधन झाले. आणि मग रमाबाई रमाबाईंनी बिपिन बिहा बिपिन बिहारी मेधावी यांच्याशी लग्न केलं आणि त्यानंतर दोन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर, उलटल्यानंतर ते बिपिन बाबूंचे निधन झाले, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला. आणि महाराष्ट्रातील सुधारकांच्या विनंतीवरून रमाबाई आपल्या तान्ह्या मुलीला घेऊन पुण्यात आल्या. आणि मग महाराष्ट्रामधले जे सुधारक होते, जसे की आगरकर असतील, त्यांच्या विनंतीवरून, त्यांच्या विनवणीवरून रमाबाई आपल्या तान्ह्या म्हणजे लहान मुलीला घेऊन पुण्यात आल्या. आणि त्यांचे पहिले व्याख्यान न्यायमूर्ती रानडे, त्यांचं जे पहिलं व्याख्यान होतं ते न्यायमूर्ती रानडे यांच्या घरी झाले. आणि त्यांचं जे पुण्यात आल्यानंतरचं जे पहिलं व्याख्यान होत व्याख्यान होतं ते न्यायमूर्ती रानडे यांच्या घरी झालं. तिथेच प्रत्येक आठवड्यात एकेका घरी त्यांचे व्याख्यान व्हावे असे ठरले. आणि मग तिथंच न्यायमूर्ती रानडे यांच्या घरातच प्रत्येक म्हणजे प्रत्येक आठवड्यात एकेका घरी त्यांचे व्याख्यान व्हावे असे ठरले. आणि बाई माणूस बोलते तरी कसे हे पाहण्याची उत्कंठा, म्हणजे एखादी स्त्री बोलते तरी कसे, म्हणजे याची उत्कंठा, उत्कंठा म्हणजेच उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिली होती. बाई माणूस बोलते तरी कशी हे पाहण्याची उत्कंठा प्रत्येक पुरुषाला लागली होती. म्हणजे प्रत्येक माणसाला, म्हणजे प्रत्येक पुरुषाला, म्हणजे एखादी स्त्री, एखादी बाई बोलते तरी कशी याची उत्सुकता लागली होती. व्याख्यानाला येणाऱ्याने आपल्यासोबत घरातल्या एका स्त्रीला आणल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही अशी अशी पंडिता रमाबाईंच्या व्याख्यानाच्या निमंत्रण पत्रिकेत एक अटच घातली असे. म्हणजेच काय की जे पंडिता रमाबाईंचं व्याख्यान ऐकायला येणार असतील तर त्यां त्या प्रत्येक पुरुषाने आपल्या घरातील स्त्रीला आणल्याशिवाय, म्हणजे त्यांच्या घरामध्ये जी स्त्री आहे, महिला आहे, तिला आणल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही अशी पंडिता रमाबाईंच्या व्याख्यानाच्या निमंत्रण पत्रिकेत, म्हणजे जी निमंत्रण पत्रिका असते व्याख्यानाला बोलावण्यासाठीची, त्या निमंत्रण पत्रिकेत अशी अटच होती की प्रत्येक व्याख्यानाला येणाऱ्याने आपल्यासोबत घरातल्या एका स्त्रीला आणल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही. आणि मग त्यामुळं स्त्रियांना त्या व्याख्यानाला येण्यासाठी संधी मिळायची. अशी आठवण आपल्या सरा सासऱ्यांसोबत सभेला गेलेल्या काशीबाई कानेटकरांनी लिहून ठेवली होती. आणि मग ही जी आठवण आहे ती काशीबाई कानेटकर यांनी त्यांनी लिहून ठेवली होती की त्यांच्या सासऱ्यासोबत त्या कुठे गेल्या होत्या, रमाबाईंच्या व्याख्यानाला. स्त्रियांनी शिकले व शिकवले पाहिजे, त्यासाठी आपल्या मातृभाषेचे अचूक ज्ञान प्राप्त केले पाहिजे. स्त्रियांनी काय केलं पाहिजे? स्वतः शिकलं पाहिजे आणि इतरांना शिकवलं पाहिजे. आणि मग त्यासाठी आपल्या मातृभाषेचे, आपण जी भाषा बोलतो त्या मातृभाषेचं अचूक ज्ञान प्राप्त केलं पाहिजे आणि मग ते ज्ञान आपण प्राप्त केलं पाहिजे. शिक्षिका म्हणून उभ्या राहण्यासाठी स्त्रियांना प्रोत्साहन म्हणून शिष्यवृत्त्या दिल्या पाहिजेत. शिष्यवृत्त्या म्हणजेच विद्यावेतन. आणि मग शिक्षिका म्हणून उभ्या राहण्यासाठी मग ह्या स्त्रियांनी, या महिलांनी शिक्षिका म्हणून ज्यांनी मातृभाषेचं अचूक ज्ञान प्राप्त केलेलं आहे अशा स्त्रियांना, महिलांना शिक्षिका म्हणून उभ्या राहण्यासाठी स्त्रियांना प्रोत्साहन म्हणून शिष्यवृत्त्या दिल्या पाहिजेत. शिष्यवृत्त्या म्हणजेच काय की विद्यावेतन. आणि अशी शिफारस त्यांनी हंटर कमिशनकडे अशी त्यांनी काय केली की अशी प्रशंसा त्यांनी हंटर कमिशनकडे केली. अनाथ, अपंग, विधवा अशा स्त्रियांना स्त्रियांची सेवा करून त्यांना स्वावलंबी जीवन जगता यावे यासाठी कार्य करण्याचा आपला निश्चय रमाबाईंनी पुणे, मुंबई, अहमदाबाद इथल्या पुढाऱ्यांना व धनवानांना कळवला. पण अशा कार्याची समाजाला काही गरज आहे हा विचारच काहींना पटला नाही. एका उदार गृहस्थाने दहा हजार रुपये देऊन त्या रकमेत रमाबाईंनी त्याचे चाळीस हजार रुपयात होणारे काम करून दाखवावे अशी अट घातली. आणि मग रमाबाईंना काय की अनाथ, ज्यांना कोणी आई वडील नाहीत, जे अपंग आहेत, विधवा विधवा मुली किंवा स्त्रिया, अशा स्त्रियांची सेवा करून स्त्रियांची सेवा करून त्यांना स्वावलंबी म्हणजे स्व स्वावलंबी तुम्हाला माहिती आहे म्हणजे स्वतःवर अवलंबून राहणे, म्हणजे त्यांनी आपलं जीवन जगण्यासाठी इतरावर पर इतरावर अवलंबून न राहता, म्हणजे परावलंबी न होता स्वतःचं जीवन स स्वतःला जगता यावं यासाठी कार्य करण्याचा त्यांचा जो निश्चय होता, रमाबाईंनी पुणे, मुंबई, अहमदाबाद इथल्या पुढाऱ्यांना, म्हणजे जे काही पुढारी लोकं असतात त्यांना, धनवानांना म्हणजे ज्यांच्याकडे पैसा वगैरे धनसंपत्ती आहे अशांना कळवला. पण अशा कार्याची समाजाला काही गरज आहे हा विचारच काहींना, त्यामधल्या काही लोकांना पटला नाही. आणि एका उदार म्हणजे जे काही दानशूर वगैरे लोकं असतात, एका त्यापैकीच एका उदार गृहस्थाने, एका माणसाने दहा हजार रुपये देऊन त्या रकमेत रमाबाईंनी त्याचे चाळीस हजार रुपयात होणारे काम करून दाखवावे अशी अट घातली. म्हणजे दहा रुपये दे दहा हजार रुपये दिले आणि त्या रकमेमध्ये त्यांचे चाळीस हजार रुपयात होणारे काम करून दाखवावे अशी अट त्यांनी रमाबाईंना घातली. मला भारतातील सर्व स्त्रिया सारख्याच आहेत, जेथपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा एक बिंदू मात्र आहे. म्हणजे मला भारतामधल्या सगळ्या स्त्रिया ह्या सारख्याच आहेत, समान आहेत आणि जेथपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा एक बिंदू मात्र आहे, म्हणजेच काय की माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब, एक बिंदू थेंब आहे, थेंब असेपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत, तेथपर्यंत आपल्या स्त्री जातीचे कल्याण व सुधारणा करण्याच्या कामापासून मी परांगमुख होणार नाही, म्हणजे त्यात त्यापासून परावृत्त होणार नाही, दूर जाणार नाही असं त्या म्हणतात. स्त्री जातीची सुधारणा करण्याचे व्रत मी धारण केले आहे. त्या म्हणतात की स्त्री जातीची सुधारणा करण्याचं जे व्रत आहे ते मी काय केलेलं आहे की धारण केलेलं आहे, हाती घेतलेलं आहे. रमाबाईंच्या या उद्गारावरून त्यांना एकूणच स्त्री जातीविषयी किती अपार प्रेम होते आणि त्यांचे दुःख दूर करण्याविषयी किती तळमळ होती हे दिसून येते. म्हणजेच काय की ह्यां त्यांचं जे उद्गार होते की आपल्या शरीरामध्ये रक्ताचा एक थेंब मात्र असेपर्यंत तेथपर्यंत मी कार्य स्त्रियांसाठी कार्य करीन, स्त्री जातीचे कल्याण व सुधारणा करण्या करण्याच्या कामापासून मी दूर जाणार नाही आणि स्त्री जातीचे सुधारणा स्त्री जातीची सुधारणा करण्याचं जे व्रत मी धारण केलेलं आहे असं त्या म्हणतायत. त्यावरूनच त्यांची जी काही स्त्री जातीविषयी किती अपार प्रेम आणि तळमळ आहे, त्यांचे दुःख दूर करण्याविषयी किती तळमळ आहे हे दिसून येते. रमाबाईंची कन्या मनोरमा परदेशातून ब्रेल लिपी शिकून आल्यामुळे अंध स्त्रियांच्याही शिक्षणाची सोय झाली. त्यांची जी छोटी कन्या होती ना, लहान मुलगी, ती परदेशामध्ये गेली होती शिक्षण घेण्यासाठी आणि ती शिक्षण घेऊन येऊन तिचं नाव, रमाबाईंच्या कन्येचं नाव आहे मनोरमा, आणि ती परदेशातून शिक्षण घेऊन आली. तर कुठलं शिक्षण, तर ब्रेल लिपी. ब्रेल लिपी म्हणजे एक अंध व्यक्तींसाठी ची जी लिपी असते त्यांना लिहिण्या वाचण्यासाठीच ती ब्रेल लिपी, आणि ते शिकून आल्यामुळे अंध स्त्रियांच्याही शिक्षणाची सोय झाली. पंडिता रमाबाईंनी मुक्ती मिशनची स्थापना केली आणि मग पंडिता रमाबाईंनी त्या काळामध्ये मुक्ती मिशनची स्थापना केली होती. मुक्ती मिशनमध्ये जुजबी शिक्षण देऊन मुलींना, जुजबी म्हणजे क्षुल्लक किरकोळ शिक्षण द्यायचं आणि देऊन ते मुलींना स्वावलंबी म्हणजे ते स्वावलंबी बनवायच्या बनवाय बनवण्यासाठी त्यांनी काय केलं की त्या मुक्ती मिशनमध्ये एक जुजबी शिक्षण दिलं आणि स्वावलंबी करत असतानाच रमाबाईंनी एक एक लहान उद्योग व्यवसाय सुरू केले आणि छोटे छोटे उद्योग व्यवसाय त्यांनी सुरू केले, जसे की केळीच्या सोपट्यापासून टोपल्या बनवणे, वाकाच्या दोऱ्या वळणे, वेत वेताच्या खुर्च्या विणणे, लेस, स्वेटर, मोजे विणणे, गाई बैलांचे खिलार, शेळ्या मेंढ्यांची चरणी, म्हशीचा गोठा, दूध दुभते, कुक्कुटपालन, सांडपाणी, मैल्यापासून खत, भांड्यांवर नाव घालणे, भांड्यांना कलई करणे, हातमागावर कापड सतरंजा विणणे, घाण्यावर तेल काढणे, छापखान्यातील टाईप जुळवणे, सोडणे, चित्रे छापणे, कागद मोडणे, पुस्तक बांधणे, कारखाना चालवणे, धोबीकाम असे कितीतरी प्रकारचे उद्योग उद्योग स्त्रिया करत त्या काळामध्ये. म्हणजे असं जुजबी शिक्षण मुक्ती मिशन अंतर्गत देऊन त्यांनी अनेक स्त्रियांना उद्योग मिळवून दिले आणि त्या स्त्रिया उद्योग करायला लागल्या. ही त्या त्या काळी फारच नवलाईची गोष्ट होती. आणि अडीच हजार लोक बसू शकतील असे प्रार्थना मंदिर म्हणजे चर्च बांधताना काटकस काटकसर करून रमाबाईंनी त्याचा आराखडा स्वतःच तयार केला आणि डोक्यावर विटांचे घमेले वाहून बांधकामाला हातभारही लावला. आणि त्या काळामध्ये अगदी अडीच हजार लोक बसू शकतील एवढं मोठं चर्च, प्रार्थना मंदिर त्यांनी बांधताना काटकसर केली आणि त्या चर्चचं म्हणजे प्रार्थना मंदिराचा जो आराखडा होता, नकाशा होता, त्यांनी स्वतःच तयार केला आणि त्यांनी स्वतःच डोक्यावर विटांचं घमेलं घमेलं म्हणजेच टोपले वाहून बांधकामाला हातभारही लावलं. कुठलंही काम करण्यात त्यांनी कधीच कमीपणा मानला नाही, म्हणजे कुठलेही काम करण्यामध्ये त्यांनी कधीच कमीपणा मानला नाही. श्रमप्रतिष्ठेचा धडा त्यांनी आपल्या कृतीतून आश आश्रमातील मुलींना नेहमीच दिला. म्हणजे श्रमप्रतिष्ठा म्हणजे श्रमाचा मान करणे, सन्मान करणे. कुठलंही काम लहान नाही, तर आपण प्रत्येकाने कष्ट केले पाहिजे. आणि मग त्यांनी आपल्या कामातून, आपल्या कृतीतून त्यांनी आश्रमातील मुलींना त्यांनी नेहमीच आश्रमप्रतिष्ठेचा धडा दिला. रमाबाईंचे आयुष्य म्हणजे संघर्षाची आणि संकटाची एक दीर्घ साखळी होती. रमाबाई रमाबाईंनी एवढं कार्य केलं, पण त्यांना त्या काळामध्ये काही सगळ्या काही गोष्टी सुकर नव्हत्या. तर त्यांचं जे जीवन होतं ते अगदी संघर्षाचं आणि संक संकटाचंच होतं आणि ती एक दीर्घ साखळी होती. एकानंतर एक, एकानंतर एक संकट, संघर्ष तिच्या जीवनामध्ये येतच होती. पण त्या खचल्या नाहीत. स्त्रीचा एक व्यक्ती म्हणून विचार आणि विकास करू पाहणाऱ्या पंडिता रमाबाई ह्या सहस्त्रकातील एकमेव कर्मयोगिनी व सत्शील साध्वी होत्या. म्हणजेच त्या स्वतः संघर्षमय जीवन जगत असताना त्या खचल्या नाहीत, तर स्त्रीचा एक व्यक्ती म्हणून विचार आणि विकास करू पाहणाऱ्या, स्त्रीला एक व्यक्ती म्हणून आणि व्यक्ती म्हणून त्यांनी विचार केला आणि त्या स्त्रीचा विकास करण्यासाठी त्यांनी आपलं जीवन अगदी व्यतीत केलं. आणि मग पंडिता रमाबाई ह्या सहस्त्रकातील, सहस्त्रक म्हणजे हजार वर्षांचा कालावधी, तर एकमेव कर्मयोगिनी व सत्शील साध्वी होत्या. अशा सूर्यकन्या होत्या, सूर्यासारख्या उजळणाऱ्या अशा त्या सूर्यकन्या होत्या. म्हणजे त्यांचं कार्य अगदी तेजोमय होतं. ज्यांच्या नशिबी स्वतःच्या तेजामुळे आयुष्यात होरपळणे आले, पण त्यांनी अनेक वाळवंटी आयुष्याचे नंदनवन करत कित्येक काळोखी आयुष्य उजळ उजळवून टाकली. आणि जसं की त्यांच्या जीवनामध्ये अंधकार होता, पण स्वतः त्या आपल्या स्वतःचं नशीब स्वतःच्या तेजामुळे आयुष्यात होरपळून गेल्या. नशिबी स्वतःच्या तेजामुळे स्वतः आयुष्यात होरपळ होरपळणे आले, पण त्यांनी अनेक वाळवंटी म्हणजे ज्यांच्या जीवनामध्ये असे काही आशाच नव्हते की त्यांनी स्वतः कामं करावे, त्यांचा आनंद जीवनामध्ये सुख वगैरे येईल, पण त्यांनी अशांचे आयुष्य आयुष्याचं नंदनवन त्यांनी केलं आणि त्यांचे आयुष्य उजळून टाकले. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.